माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मासाहेब जिजाऊ स्मारकासाठी भरघोस निधी देण्याचे दिले आश्वासन. मागील आठवड्यात माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील, आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष यांनी महामंडळाच्या कामाचा आढावा तसेच छत्रपती सेनेने केलेल्या मागणीनुसार मासाहेब जिजाऊ स्मारकाचे काम सुरू आहे, या कामाची पाहणी करण्यासाठी नाशिकमध्ये आले होते. प्रसंगी मुख्यमंत्र्यांकडे मासाहेब जिजाऊ स्मारकाच्या जास्तीच्या निधीसाठी मागणी करू असं आश्वासन दिलं होतं. आज ते आश्वासन पूर्ण केलं व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मुंबई येथील वर्षा या निवासस्थानी नरेंद्र पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मागणीचं निवेदन देण्यात आले. प्रसंगी छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार, प्रदेशाध्यक्ष राजेश पवार, तुषार गवळी, डॉक्टर श्याम थविल तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर, मराठा महासंघाचे व्यंकटेश मोरे, कमलेशजी पिंगळे व इतर हिंदुत्ववादी बांधव मोठ्या संख्येने मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी वर्षा येथे उपस्थित होते. या प्रसंगी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी मासाहेब जिजाऊ स्मारकास निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही छत्रपती सेनेला दिली आहे.